बघा कसं मस्त रंगतदार कुरकुरीत लोणचं झालं आहे ना, छान चमचमीत दिसतंय. हे रोजच्या जेवणात आपण थोड्याशा 1-2 फोडी घेतल्या ना, आणि ज्यांना डायबिटीसवाल्यांना खायला सांगितलं असेल किंवा अगदी जेवणात 2 फोडी नुसत्या घेतल्या तरी जेवणाची चव वाढते आणि छान वाटतं खायला, कुरकुरीत राहतात या, है ना, छान दिसतंय सुंदर. चला आता आपण याचं कृतीला सुरुवात करूया आणि साहित्य काय लागतं ते आपण बघूया. हे मी कारले घेतले आहेत आणि आपल्याला लिंब घ्यायची आहे, तर लिंबाचा मी रस काढून घेतलेला आहे. तेल, मोहरी, ही मोहरी आपण दळून घेणार आहोत थोड्या वेळाने सोपेबरोबर. आणि हे मीठ, हे मीठ हे पिंक साल्ट घेतलं आहे. ही हळद, तिखट, हा फोडणीला मेथीदाणा घेतलेला आहे आपण. सोप घ्यायची आहे आणि ही सोप आपण मोहरीबरोबर दळून घेणार आहोत. आणि हे हिंग फोडणीसाठी थोडासा तेल आपण गरम करू तेव्हा. चला आता आपण पुढे सगळीच कृतीला सुरुवात करूया. कारली अशी 3 पीसेसमध्ये करून घ्यायची, लांबीप्रमाणे करायची, साधारण छान छान 2-2 इंचाचे तुकडे करायचे याचे, कारण हे असं की आपण रिंग्स करणार आहोत याच्या, तर त्यामुळे आतली जी बिया वगैरे आहेत ते पांढरं पांढरं ते सगळं आपण एखादं स्कूप करून घेणार आहोत एका चमच्याने. बघा, त्यामुळे असे 2-2 3-3 तुकडे करून घ्यायचे. उभे तुकडे करणार असेल तर आपण उभे कापलं असतं त्याला, पण आपण साधारण रिंग करणार आहे, त्यामुळे आपण पोट फोडणार नाही आहे त्याचं आडवं. बघा अशी झाले. आता आपण ना एक चमचा घेऊन आणि हे असं याच्या गोल पुंगळीप्रमाणे पहा, अशी गोल फिरवला चमचा की अशी पुंगळी बाहेर येते याची. बघा हे पहा, मस्तपैकी छान अशी करून घेतलेत ना आपण. आता याचे बारीक बारीक तुकडे करून घेऊ. बघा छान रिंग्स दिसतात आहेत सुंदर. आपण याला मस्तपैकी सगळ्या या फोडी आपण करून घेऊयात. याला ना बाहेर ना असं खरखरीत असल्यामुळे याचे असं मस्तपैकी डिझाईन दिसतं, म्हणून मी अशा गोल याच्या रिंग्स करत असते. पहा मस्त दिसतात सगळ्या आणि लोणचं दिसतं खूप सुरेख. हे आता सगळ्या फोडी एका बाउलमध्ये काढून घेऊ आपण आणि याच्यात मीठ टाकू. मीठ अगदी भसाभस नाही टाकायचं, थोडंसं अंगापुरतंच टाकायचं आहे. आणि अंगापुरतं एवढ्यासाठी टाकायचं आहे की आपण प्रत्येक लेव्हलवर हे यूज करणार आहे मीठ, तर त्यामुळे ते सगळं मीठ आपण काही फेकून वगैरे, कारण याच्या फोडींना जे सुटेल पाणी ते आपण फेकणार नाही, ते आपण वापरणार आहोत. त्यामुळे थोडं थोडं प्रत्येक लेव्हलवर वापरत जावं मीठ. आता आपण याच्यावर लिंबाचा रस टाकूया.
बघा, थोडं आणखीन टाकू. हा आपण नंतर आपण तो मसाला फेटायसाठी करूया. हे असं मस्तपैकी ढवळून बघा. आता आपण थोडा मसाला करून घेऊया. तर ही मोहरीची डाळ आपण वाटायला घेतली आहे आणि याच्यात मी आता मीठ घालते. हे मीठ घातलं म्हणजे मसाले बारीक होतात. मीठ आणि साखर वगैरे घालताना त्याच्यातला खरखरीतपणा असतो ना, त्यांनी मसाले छान बारीक दळले जातात. हे आपण सगळं तिखट जेवढं होतं तेवढं. ही लोणची असतात ना, याच्यात फार तिखट आणि फार हळद घालू नये. रंगापुरतं आणि टेस्टपुरतं असलं की बस झालं. कारण काय, मसाले घातले ना की त्या त्या वस्तूंचे ओरिजिनल फ्लेवर्स जे असतात ना ते कमी होतात. आता आपण याला बघा छान पावडर करून घेतली याची. सुंदर वास सुवास येतोय बरं का. या मोहरीचा वाटलेला मला वास फार आवडतो आणि अनेक जिन्नसांमध्ये ही वाटली ना मोहरी, म्हणजे अगदी माशांमध्ये घेतली तरी सुंदर सुवास येतो याचा. आता आपण तेल गरम करून घेऊया. बाहेर असं थोडंसं हात फिरवून आणि किंवा एखादा मेथीदाणा टाकून आणि याचं टेम्परेचर चेक करावं. झालं, आता मी मेथीदाणा टाकते. आता आपण हिंग टाकूया आणि हे तेल आपण त्या मसाल्यावर ओतू. चलो बघा, हे असं मी हे आता पूर्ण याच्यावरती ओतून घेते. आता याच्यातली कुकिंग प्रोसेस चालू आहे बरं का. हे असं असं फसफसत आहे ना, म्हणजे हे याला भाजून घेणार ह्या मसाल्याला. पहा, असं ढवळून आणि हा सगळा मसाला याच्यामध्ये भाजला गेला पाहिजे, म्हणजे तो त्याच्यातला कच्चटपणा जो असतो तो निघून जातो आणि रंग, फ्लेवर्स वगैरे नीट रिलीज होतात त्याचे, छान असे भाजल्या गेलेले. हळदीचाही एकदम सुगंध वगैरे त्याच्यात छान सुटतो. आता याच्यात आपण लिंबाचा रस टाकून घेऊया. थोडं थंड होऊ देऊ याला आधी. बघा, हे थोडंसं आता थंड झाला तोपर्यंत आता लिंबाचा रस हा उरलेला होता ना मगाशी ठेवलेला, आणि याच्याला आता आपण फेसून घेऊया. थोडंसं मीठ टाकते याच्यात. आता बघा हां, आपण विविध लेव्हलवरती मीठ टाकलेलं आहे, म्हणजे जेवढं आपण घेतलं होतं थोडंसं, त्यामुळे अंदाजाने मीठ वाढवत जायचं. आपण कारल्याच्या फोडींना मीठ लावलं, नंतर मसाला वाटताना त्याच्यात मीठ थोडंसं टाकलं, आता याच्यात मी परत मीठ टाकलं आहे. आता हे थोडंसं असं फेटून घेऊयात आपण. बघा, हे फेटताना फेटण्याच्या क्रियेमध्ये काय होतं की त्याच्यातल्या फ्लेवर मोहरीचा जो असतो ना तो रिलीज होतो. हे पाणी आता सुटलेलं असेल याला फोडींना सगळ्या मीठ आणि लिंबाचा रस टाकल्यामुळे. आता हे पाणी पण आपण याचं थोडंसं फेकून नाही देणार आपण, हे पाणी हे याच्यात टाकू. हां, असं. आणि ह्याच्यात हा परत मसाला आपण फेटून घेऊया. वा वा वा, सुंदर सुगंध येतोय. लोणचं कुठलंही असो, मला फार आवडतं लोणची घालायला. असा सुगंध येतो ना, आणि शेजारच्या बाजारच्यांनाही कळतं की यांच्याकडे लोणचं घालणं चाललंय. याच्यामध्ये थोडंसं पाणी असेल तर बघते मी, अजून टाकता आलं तर बरं, नाही तर आपण आता फोडीच घालून घेऊया सगळ्या. ठीक आहे, फोडी सगळ्या ओतूनच घेऊया आणि मगच ढवळूया. येस, चला आता ढवळूया. हे छान असं लावून घ्यायचं सगळ्या फोडींना खाली वर करून व्यवस्थित नीट, फोडींच्या मध्ये वगैरे मसाला जाईल असा. आणि कारली पाणी सोडणारच आहेत, अजून थोडंसं पाणी सोडतील त्या. एक तर हे लिंबाचा रस आणि थोडंसं मीठ मुरतं त्याच्यामध्ये. लिंबाच्या रसाने एक तर फोडी कुरकुरीत राहतील आणि मीठ त्याला पाणी सोडायला लावेल. अशा रीतीने आत बाहेर त्याचं डिहायड्रेशन रिहायड्रेशन वगैरे हे होत राहतं आणि फोडींना टेस्ट येत राहते. या फोडी अजिबात कडू लागत नाही. हे आपण जरी याच्यातलं पाणी फेकलं नाही आहे, पिळून टाकलं नाही आहे, तरी पण कडू बिडू काही लागणार नाही. उलट छान टेस्ट येते त्याच्या कडवटपणाची, सुंदर लागतो अत्यंत. मी कारलं नकोच, कारल्याची नफरत आहे माझी वगैरे अशी भावना जर नसेल ना तर जेवण फार सुंदर होईल म्हणून समजा. आता बाटलीत भरून फ्रीजमध्ये ठेवून द्यावं आणि साधारण महिन्याभरात संपवून टाकावं. फार अगदी वर्षभर वगैरे टिकवायचं नाही, परत टाकायचं हवं तर जशी जशी कारली येतील तशी तशी आणि आवडेल त्याप्रमाणे. अरे हे पाहे, दोघं जण अगदी आईजवळ चुलीपाशी जशी मुलं घुसून बसतात ना तशी ही मी आपली किचनमध्ये आली रे आली की हे दोघंही जण, ए चेरी, जोई, जोई उठ ना, ए जोई, जोई, पहा हे ढिम्म थोडी बोलवते तरी, ए चेरी, चेरी, टेल्यू उठ ना गा, उठून जा, उठ उठ उठा, बस झालं गाई, बस झाली गाई, झाली नाही का गाई कलून, किती वेळ झोपत जास्त. हो बरं बरं, आता उठला, चला झालं माझं लोणचं करून.